नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की आज माझ्याकडे माझ्या मैत्रिणी येणार आहे, ती की डब्बा पार्टी करायला. तर आम्ही मी मस्त छान आता फ्रेश झाले वगैरे, सगळं घर आवरलं. मेन म्हणजे आपली बाहेरची म्हणजे आहे आपला स्लॅब तो आवरला, कारण की त्यांचा मूड कधी पण कुठे पण जेवायचा होऊ शकते की घरात जेव, तर बाहेर थंड हवा आहे, छान ऊन पण लागते, तर आपण बाहेर पण जेवू. तर म्हणून अशाच पद्धतीने मी दोन्ही पण स्वच्छ करून ठेवलेलं आहे मस्त. आणि असं असते ना आपल्याला की कोणी यायचं म्हटलं की आपण छान असं सगळं घर वगैरे आपलं सगळं क्लीन करून ठेवत असतो. तर तशाच पद्धतीने मी इथे क्लीन केलेलं आहे. अद्वैला सुट्टी आहे आणि अद्वैचे बाबा तर मीटिंगला गेलेले आहे. तसं आम्हाला सं सॅटर्डे संडेला आमचं असं असतं की तुम्ही थांबा ना घरी, पण आज असं असतं की चलो निकलो, लवकर निघा घराच्या बाहेर, कारण की माझे फ्रेंड्स येणार आहे. तर त्यांची अशी आम्ही म्हणजे त्यांना आम्ही असं पटकन मीटिंगला पाठवून दिलं. त्यांचं असं म्हणणं होतं की टाईम तर होऊ दे मीटिंगचा, पण नाही म्हटलं की पहिले तुम्ही जा, म्हणजे आमचे फ्रेंड्स वगैरे आले की छान आम्ही असं मस्त एन्जॉय करू शकते. ते म्हणत होते की सॅटर्डे संडेला कसंच घरी थांबायला लावता तुम्ही दोघंजणं, पण आज असं असतं की नाही तुम्ही आज जा बा, आम्हाला थोडंफार एन्जॉय करू द्या. तर त्या येणार आहे. आणि बाकी काही गोष्टी आहेत ते मी तुमच्यासोबत नंतर अशा शेअर करतेच. माझी दाल खिचडी रेडी झाली आहे, कारण की त्या सगळेजण त्यांच्याकडून पण काही काही खायला आणणार होते. तर साधं सिम्पल असंच काही तामझाम नाही, असंच इच्छा झाली की आपण संडेला भेटायचं माझ्याकडे आणि डबा पार्टी वगैरे करायची. तर त्या येऊन राहिल्या. काही जणी भाकरी वगैरे झुणका भाकर वगैरे असं आणणार आहे. तर मी म्हटलं की मी दाल खिचडी, कढी, फिंगर पापड जे काय ते तळेल आणि स्वीटमध्ये शिरा वगैरे केलं बघेल, टाईम राहिला शिरा वगैरे करते वगैरे करेन. तर बाकीचं तर झालं आहे, आता थोडंफार आवरलं आहे मी. आणि कसं सगळं स्वच्छ करून करायचं होतं म्हणून ते पण झालंच म्हणा. आणि स्वीटमध्ये शिरा करायचं बाकी आहे, फिंगर वगैरे नंतर वेळेवरच तळणार आहे. आणि अद्वैला सुट्टी असल्यामुळे अद्वै पण छान असा घरी आहे. आणि त्या अद्वैनी छान मस्त बाहेर रांगोळी वगैरे काढलेली आहे. त्यांना यायला थोडा टाईम आहे, तर म्हटलं थोडं तुमच्यासोबत थोडा वेळ बोलते. तर काल मी नाही का केंद्रात गेली होती, कारण की मला आता आता दत्त जयंती आहे चार डिसेंबरला, तर मला स्वामी समर्थांचं पारायण करायचं आहे. एकवीस पारायण तर नाही होऊ शकत, पण मी सात पारायण करायचं ठरवलं. कारण की कधी कधी काय असते, आपले एकवीस पारायण करायला गेलं की आपली अडचण वगैरे येते, म्हणून म्हटलं की सात पारायण तरी क करावे. तर म्हणून मग मी काल माझ्याकडे स्वामी समर स्वामी समर्थ चारित्र सारामृतची पोथी वगैरे नव्हती, तर काल मी केंद्रात गेली होती, स्वामी समर्थाची पोथी वगैरे घेऊन आली, नित्यसेवांचं पुस्तक आणलं आणि एक माळ पण आणली. तर म्हटलं आज ह्यावेळेस मी पहिल्यांदाच मी स्वामी समर्थाचं पारायण करत आहे. गुरुचरित्र पण मी कधी केले नाही, फक्त स्वामी समर्थाचे पारायण प्रकट सो स्वामी समर्थाच्या प्रगट दिनाच्या दिवशी मी केलं होतं. आणि आज क म्हणजे आता गुरुवारपासून मी चालू करणार आहे. तर स्वामी समर्थाच्या पारायणाची पोथी घेऊन आले, नित्यसेवांचं पुस्तक आणलं आणि तर ते मी कशा पद्धतीचं करणार आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. हात ठेवला तर मला असं अवघडल्यासारखं होतं, म्हणून मग मी तुझा हात काढला.
तर मी काल केंद्रात गेले होते ना, तिथून मी हे दोन पुस्तकं आणलेच, म्हणजेच एक नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र हे एक आणलं होतं आणि एक स श्री स्वामी सारी चारित्र सारामृत हे आणलं होतं. म्हणजे आता मला कसं स्वामी स चारित्र सारामृताचे म्हणजे अध्याय एकवीस अध्याय हे पूर्ण करायचे आहे, मला पारायण करायचं आहे, तर मी हे घेऊन आली होती. आणि त्याचबरोबर आणि नित्यसेवांचं पण पुस्तक आणलं आहे आणि एक माळ आणलेली आहे, जे की आता मी चारित्र सारामृत म्हणजे पारायण करणार आहे स्वामींचं, त्यासाठी मला माळ ही आवश्यक होती. आणि जी सेवा आहे वारानुसार ती पण करायची राहते, म्हणून मला ही नित्यसेवा हे पण पुस्तक पोथी ही आवश्यक होती. तर बघा याच्यामध्ये किती सुंदरसं दाखवलेलं आहे, जी सेवा आहे ती कशी किती छान पद्धतीने करता येईल अशाच पद्धतीचं आहे. मराठीमधलं आहे हे पुस्तक, संस्कृत मराठी जे काय आहे. आणि म्हणजे दिंडोरी प्रणित श्री स्वामी सम समर्थ सेवा मार्ग अशा पद्धतीचं आहे हे. याच्यात काय आपल्याला नियम पाळायचे आहे किंवा काय करायचं सगळं याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि म्हणजे वेगवेगळ्या वारानुसार जे काय आपल्याला जे आपण पारायण करणार आहोत ते सगळं पण इथं दाखवलेलं बघा. श्री स्वामी समर्थ जयंती वगैरे काय त्यानुसार आपल्याला कसं पारायण करायचं ते पण ह्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि स्वामींची सेवा कशी करायची आणि सगळं याच्यामध्ये म्हणजे आहे, स्वामींचे स्तवन आहे, सामुदायिक प्रार्थना वगैरे सगळं, आरती, नित्य ध्यान वगैरे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि कोणते श्रो स्त्रोत आपल्याला कोणत्या वेळेस म्हणायचे आहे ते पण इथे दिलेले आहे. गणपती बाप्पाची सेवा करायची असेल तर आपल्याला इथं गणपती अथर्वशीर्ष, गणेश स्तोत्र, सरस्वती स्तोत्र सगळं इथं दिलेले आहे, नवग्रहांचे वगैरे. आणि अजून एक यातलं मला खूप छान आवडलं आहे ते की आपल्याला वारानुसार कोणती सेवा कधी द्यायची ते पण इथे दाखवले आहे. बघा इथे सोमवार आहे, सोमवारची सेवा कशा प्रकारे करायची ते पण दिलेलं आहे. म्हणजे सोमवारी आपल्याला काय काय करायचं आहे ते सगळं इथे दाखवलं गेलेलं आहे.
गणपती अथर्वशीर्ष करायचं आहे, शिवकवच स्तोत्र करायचं आहे आणि सगळं महामृत्युंजय वगैरे. म्हणजे सोमवारी आपल्याला ही एवढी सेवा करायची आहे आणि मंगळवार जे आहे ते एवढी सेवा, म्हणजे असं स प्रत्येक वारानुसार नित्यसेवा कशी करायची ते सगळं याच्यात दाखवलेलं आहे, दिलेलं आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारी. तर अशाच प्रकारे हे सगळं याच्यात छान दिलेलं आहे. आणि आपल्याला कोणती पण पूजा करायची असेल तर पहिले आपण इथे नाही का श्री स्वामी स स्वामी स्तवन ह्या मंत्रानेच पूर्ण पहिले पूजेची सुरुवाती करायची असते. तर मग मला हे आवश्यकच होतं, कारण की पारायण करणार आहे, त्यात मला हे करायचं होतं. आणि सेवेबद्दल सगळी माहिती दिलेली आहे, आपण स्वामी स्तवन कसं वाचायचं, काय वाचायचं, सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. तर अशाच प्रकारे ही एक पोथी मी आणलेली आहे तिथून. बघा किती मस्त आहे आणि छान सगळ्या गोष्टीची माहिती, म्हणजे कुठे आपलं अडलं तर आपण ह्या पुस्तकात पाहू शकतो की आपल्याला कशा प्रकारची माहिती इकडून तिकडून सर्च न करता डायरेक्ट आपल्याला याच्यामध्ये मिळून जाईल. आणि ही स्वामी स्वामी चारित्र सारामृताची ही एक पोथी आहे, ते पण मी घेऊन आली होती. मला ही आवश्यकच होती, कारण की मला पारायण करायचं आहे. तर मागल मागे मी नाही का स्वामी समर्थाच्या प्रकट दिनाच्या दिवशी जे पारायण के म्हणजे पारायण असं एकवीस अध्याय वाचले होते, ते मी मोबाईलमध्ये पाहून वाचले होते, माझ्याकडे नव्हते. तर मग ह्यावेळेस म्हटलं की नाही, आपल्याला पारायण करायचं आहे, प्रॉपरली पारायण करायचं आहे. दत्त दत्त जयंती आहे चार डिसेंबरला, त्या हिशोबाने आपल्याला इथे पारायण करायचं आहे. तर म्हणून मग मला आपल्याला पोथी ही आवश्यक असते. आणि आता ही माळ आहे, ही माळ पण मी जपणार आहे. आणि बघा केंद्रात गेली, केंद्रातून सगळं आणलं, तिथे एकही रुपया घेत नाही. पण आपण कधी पण काही घ्यायचं असलं की आपण असं नाही आणायचं, काही ना काही आपण त्याचं मूल्य द्यायचं. तर मग मी ते केंद्रावाले घेत नाही, पण आपण आपलं मूल्य याचं द्यायचं असते. तर मग आपण स्वामी समर्थांच्या फोटोजवळ वगैरे याचं जेवढं मूल्य आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला दान करायचं असेल तर आपण तिथे हे ठेवू शकतो. तर याची फिफ्टी वन रुपीज आहे स्वामी चरित्र सारामृताच्या पुस्तकांचे आणि याची सिक्स्टी फोर रुपीज झालेले आहे. तर हे सगळे दिंडोरी प्रकाशनचे आहे आणि मला खरं खास दिंडोरी प्रकाशनचंच हवं होतं. आणि पुढं जाऊन जर मला घ्यायचं असेल तर मी गुरुचरित्र सारामृत पण घेईन, पण पहिली मी आता स्वामी चरित्र सारामृतच करेल. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही कुण तुमच्या जवळच्या केंद्रात जाऊन पण घेऊ शकता. बघा, श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित, दिंडोरी दोन्ही माझे पुस्तकं आहे ते दिंडोरी प्रणितचेच आहे आणि मला दिंडोरी प्रणितचेच हवं असते. आणि सगळी पोथी आहे ती पूर्ण मराठीत आहे, म्हणजे आपल्याला वाचायला पण सोपे जाते. आणि याच्या सगळ्या काय <clears throat> अटी वगैरे आहे, सवयी सेवकरांच्या आचारसंहिता जी आहे त्याच्यात सांगितलेली आहे आणि त्याच हिशोबाने सगळं वाचायचं आहे. तर अशा हिशोबाचं आहे, तुम्हाला घ्यायचं असेल, पारायण करायचं असेल तर तुम्ही आता ह्या गुरुवारपासून म्हणजे सव्वीस तारखेपासून तुम्ही याचं पारायण करू शकता, सात दिवसाची सेवा देऊ शकता. तुम्हाला लवकर करायचं तुम्ही लवकर पण करू शकता, कारण कधी कधी आपली अडचण असते, तशा हिशोबाने आपल्याला कधी ह्या गोष्टीत खंड पडता येत नाही, तशा हिशोबाने आपण ह्याचं पारायण पण करू शकतो. म्हणजे आपली सेवा आपण लवकर पण चालू शकतो. चार डिसेंबर हे औचित्य साधून मी ती ही सेवा करणार आहे.
आता जसं की मी तुम्हाला ह्या दोन पोथ्यांबद्दल सांगितलं होतं, तर याच्यात सगळी माहिती तुम्हाला तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर याच्यात सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितली, मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि ही माहिती काही मी माझ्या स्वतःच्या मनाने नाही सांगितली, मी मला पण माहीत नव्हतं, मी पण दुसऱ्याकडून जेवढी माहिती काढली तेवढी मी तुम्हाला सांगितली. कारण की तुम्हाला जर पारायण करायचं असेल स्वामी समर्थांचं तर तुम्हाला पण याचा उपयोग होईल. आता अशाच पद्धतीने मी इथे माहिती सांगितली आणि आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करील. आणि आता मी गुरुवारपासून पारायण करायला सुरुवात करणार आहे. तर अशाच तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर ही दोन पोथी तुम्हाला न आवश्यकच आहे. स्वामी समर्थ चारित्र सारामृत आणि नित्यसेवा हे तुम्हाला तुमच्या जवळच्या केंद्रात कुठे पण मिळून जाईल. आणि तशी हे पोथी ऑनलाईनसुद्धा मिळते. जर मला याची लिंक मिळाली तर तुम्ही तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. आता दत्त जयंती आहे चार डिसेंबरला, त्याचं औचित्य साधून मी हे पारायण करायचं प्रय करणार आहे. प्रयत्न तर नक्की करेन की मी सगळं चांगलं व्हावं, पारायणाला कोणतीही अडचण वगैरे आली नाही पाहिजे. पण कधी कधी काय असते ना, कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्या हातात नसतात, म्हणून मी पारायणाला लवकर सुरुवात करणार आहे. म्हणजे चार चार डिसेंबरची वगैरे वाट पाहणार नाही, त्याच्या लवकर मी पारायणाला सुरुवात करणार, कारण की माझ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या झाल्या पाहिजे. आणि अशाच पद्धतीने मला जेवढी माहिती होती मी तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणि तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल त्याच्यामध्ये सगळी माहिती तुम्हाला काय अटी वट लागू वगैरे असेल, काय खायचं प्यायचं नाही तर सगळं याच्यामध्ये मिळून जाईल. तर अशाच पद पद्धतीने हे पारायण करणं जीवनामध्ये खूप आवश्यक आहे.
मग मैत्रिणी आल्या होत्या आणि लगेच ते जेवण करायला घेतलं, कारण की खूप भूक लागली होती, उशीर पण खूप झाला होता. म्हटलं जेवण करता करता बोलता येते, म्हणून मग मस्त असं जेवण करायला बसलो. बघा किती सारे मेनू आहे आणि हा बिलकुल संपला नव्हता, जेवढा होता तेवढा शिल्लक राहिला, कारण की व भूक तर लागलीच होती, पण म्हणजे एवढं सगळं बघून जेवणच म्हणजे थोडं प्र कमी प्रमाणात गेलं, कारण की एवढे सारे मेनू आपल्यासमोर आले की असं असते ना की काय खाऊ काय नाही असं होऊन जाते. म्हणून मग इथं छान असं मस्त जेवण करायला बसलो आणि जेवण करता करता बोलणं वगैरे झालं, थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या. आणि नंतर मग माझ्या लग्नाची कॅसेट बघायला घेतली होती इथे, ती पण बघणं झाली. आणि असं असते ना की मैत्रिणी आल्या की गप्पा गोष्टी, बसणं बोलणं, मुलांची हसी मजाक, छान छान विनोद करणं चालू असते. आणि आठवड्यातून एक तरी दिवस नाही हल्ली आठवडा झाला तरी तुम्ही महिन्यातून एक तरी दिवस असा स्पेंड केला पाहिजे, म्हणजे कसं आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण इतरांसोबत शेअर करू शकतो.
व्हिडिओ घेत.
तो व्हिडिओ तिथं मग.
कोण पांघरलं होतं?
मैत्रिणी गेल्यानंतर मस्त इथं संध्याकाळी असं वॉक करायला गेले आणि बाहेर फिरून आल्यानंतर आम्ही इथे मस्त संध्याकाळी आईस्क्रीम खायला गेलो होतो. आईस्क्रीम खाल्लं, जेवण केलं आणि बघा एवढ्या थंडीचीसुद्धा आम्हाला आईस्क्रीम खायची असते, कारण की अद्वैतचा हट्ट होता की आपण आईस्क्रीम खायला जाऊ आणि बाहेरच पण जेवण पण करू. मग दोन्ही गोष्टी आम्ही बाहेरच एन्जॉय केला. म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. आणि असं बघा किती मस्त तो आईस्क्रीम एन्जॉय करत आहे. त्याच्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चला तर मग बाय बाय.